दो हजार रुपये, दो हजार रुपये, दो हजार, दो हजार पच्चीस, पचास,
नमस्कार शेतकरी बांधव, हा व्हिडिओ हा कांदा लिलाव कालचा आहे, म्हणजे शनिवारचा आहे. बरेच मला कमेंट येत होते की रविवार कांदा मार्केट बंद असतो आणि तुम्ही रविवारी कसं काय व्हिडिओ टाकता. शेतकरी बांधव, हा व्हिडिओ कालचा आहे, शनिवारचा आहे, पण मी आज अपलोड करत आहे. तर जे कोणी शेतकरी बांधव काल व्हिडिओ बघितले नसतील त्यांनी आज हा व्हिडिओ बघून घ्या. म्हणजे कांदा बाजारभाव शनिवारचा काय होता, कांदा बाजारभाव शनिवारी काय गेला, तीन हजार आठशे ते चार हजारपर्यंत असा कांदा भाव गेलेला आहे. तर मग व्हिडिओला सुरुवातीपासून सुरू करू.
दो हजार रुपये, दो हजार रुपये, दो हजार, दो हजार पच्चीस, पचास, दो हजार पचास, पंच्याहत्तर, एकवीस, साडे एकवीस, बावीस, साडे बावीस, साडे बावीस, साडे बावीस, तेवीस, साडे तेवीस, चोवीस, चोवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस सव्वा चोवीस, पच्चीस, पच्चीस रुपये,
बघा शेतकरी बांधव, दोन हजार पाचशे रुपये क्विंटल कांदा गेलेला आहे. हा, दोन हजार पाचशे. पांढरा कांदा झाल्याच्या नंतर हा पुढचा लाल कांदाचा लिलाव बघूया.
तेहतीस, साडे तेहतीस, चौतीस, साडे चौतीस, पस्तीस, पस्तीस, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, पस्तीस पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, अधिक पस्तीसशे रुपये, साडे पस्तीस, साडे पस्तीस, साडे छत्तीस, साडे
शेतकरी बांधव, हा तीन हजार आठशे रुपयांनी कांदा गेलेला आहे. असाच आरडा आणि ओरडा असतो कांदा मार्केटमध्ये. लिलाव पण चांगला आहे, भाव चांगला चालू आहे. शेतकरी बांधव, तीन हजार आठशे रुपये कांदा गेलेला आहे हा.
साडे एकतीस, बत्तीस, साडे बत्तीस, तेहतीस, साडे तेहतीस, चौतीस, चौतीस रुपये,
म्हणजे एकोणीसशे रुपये पन्नास किलो. तीन हजार आठशे रुपये क्विंटल गेलेला आहे हा कांदा बघा.
पस्तीस, साडे पस्तीस, साडे पस्तीस, साडे पस्तीस रुपये, साडे पस्तीस, साडे पस्तीस रुपये, जाते तरी साडे पस्तीस, छत्तीस रुपये टिपळे.
हे बघू शकता शेतकरी बांधव, तीन हजार सहाशे रुपये हा कांदा गेलेला आहे. तीन हजार सहाशे रुपये. Forty M M, forty five M M असू शकते हा कांदा. हा कांद्याची साईज बघा. तुमच्या समोरच कांद्याचा लिलाव चालू आहे. परत म्हणू नका काय बी सांगतो म्हणून. लिलाव बघा, कांदा भाव बघा आणि कांद्याची साईज बघा.
एकतीस, बत्तीस, तेहतीस, अडतीस रुपये.
साडे अडतीस, एकोणचाळीस, चार हजार, चार हजार, चार हजार डिबरे. पंधरा, सोळा, सतरा रुपये, सत्तावीस डिबरे, सत्तर, अठ्ठावीस, तीन हजार एकतीस रुपये, साडे एकतीस, साडे बत्तीस, साडे चौतीस, पस्तीस, साडे बत्तीस, छत्तीस रुपये, छत्तीस रुपये, छत्तीस रुपये, छत्तीस रुपये, छत्तीस साडे छत्तीस रुपये, साडे छत्तीस, साडे छत्तीस रुपये, साडे छत्तीस रुपये, साडे छत्तीस रुपये, साडे छत्तीस, साडे छत्तीस रुपये, साडे छत्तीस, साडे छत्तीस रुपये, साडे सदोतीस.
शेतकरी बांधव, तुमच्या समोर हा कांदा लिलाव झालेला आहे. तीन हजार सातशे रुपये क्विंटल गेलेला आहे. सदोतीसशे रुपये क्विंटल म्हणजे आज भाव चांगला आहे कांदा भाव तुम्ही बघू शकता. आणि चॅनलला सबस्क्राईब करा जे कोणी कांदा बाजार भाव बघू शकता. तुमच्या समोर कांदा लिलाव चालू आहे. कांद्याची साईज बघू शकता. हा कांदा forty M M, thirty five M M, forty M M पर्यंत कांदा आहे. कांदा एकदम जबरदस्त क्वालिटी आहे. तीन हजार सातशे रुपये तुमच्या समोर कांदा गेलेला आहे.
तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ इथं थांबवतो. परत एकदा सांगतो, हा व्हिडिओ कालचा आहे, शनिवारचा आहे. तसा कांदा बाजारभाव आज चांगलाच गेलेला आहे. आणि शेतकरी बांधव, रविवार सोमवार सुट्टी असल्यामुळे मला असं वाटतं पर्सनली की कांदा बाजारभाव वाढला असेल. तर शेतकरी बांधव, तुम्हाला व्हिडिओ बघून काही माहिती भेटली का आणि तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये विचारा. बघूया पुढच्या महिन्यामधील कांदा बाजारभाव काय आहे. पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा.